सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज दुपारी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता. याच्यामध्ये आपली जी फास्ट्रॅक बॅच आहे ती फास्ट्रॅक बॅच आजपासून संध्याकाळपासून सुरुवात होते. तर मुंबईला ज्यांची ज्यांची लेखी परीक्षेसाठी निवड झालेली आहे आणि त्याचबरोबर नवीन जे मुंबई पोलीससाठी तयारी करणार आहेत तेच विद्यार्थी, अशा पद्धतीनं ही बॅच त्यांच्यासाठी परवणी असणार म्हणून मगाशी सांगितलं होतं. तरी सुद्धा काही मुलांच्या शंका होत्या की सर कशा पद्धतीने बॅच जॉईन करायची, कोणत्या नंबरवरती मेसेज करायचा आणि काय प्रोसेस आहे. तर मी एवढं विचार करूपर्यंत दोन तासामध्ये सत्तर ऍडमिशन होऊन बसलेले आहेत. त्यामुळे फक्त तीसच ऍडमिशन पेंडिंग आहेत. जर हवे असेल तर पटकन जाऊन आता जशी प्रोसेस सांगतोय त्या पद्धतीनं प्रोसेस करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं आपल्या या बॅचमध्ये आपण काय घेणार आहोत हे हे सुद्धा तुम्हाला इन डिटेल्समध्ये आता मी बोलणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. शेवटच्या दहा दिवसांमध्ये कमीत कमी दहा मार्क वाढवायची शक्ती आपल्याकडे आहे. आपण काय करणार त्याच्यावरती डिपेंड आहे, लक्षात घ्या. सो खूप महत्त्वाचा विषय की एक दोन मार्काने वेटिंगला राहायचं की पुढच्या येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपल्याला दहा मार्क वाढवायचे आहेत. अशा पद्धतीनं एकंदरीत खूप महत्त्वाचं विश्लेषण असणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघा आणि त्याच पद्धतीनं चॅनल नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मगाशीच एक दोन तीन तासापूर्वीच एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता की आपली बॅच सुरू झालेली आहे, फास्ट्रॅक बॅच आहे. कारण की महाराष्ट्रातील मुला मुलींची परिस्थिती नसताना, परिस्थिती नाही आहे, बाहेर क्लास लावू शकत नाहीत किंवा काय प्रोसेस असेल ती, किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये आत्मविश्वास भेटत नाही, सर कशा पद्धतीने करू काय करू, खूप सारे मेसेज पडलेले आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासापासून ते दहा मार्क वाढवण्यापर्यंत आणि त्याच्यामध्ये आपण काय देणार आहोत हे पण तुम्हाला आता मी विश्लेषण करणार आहे. सो जी बॅच आहे ती बॅच आज संध्याकाळी नऊ वाजल्यापासून क्वेश्चन आन्सर स्वरूपात यायला सुरुवात होतील. हे क्वीज असणार आहेत, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे क्वीज असणार आहे. क्वीज सोडवल्यानंतर तुम्हाला काय येणार आहे, एक आत्मविश्वास येणार आहे की बाबा यातलं चुकतंय काय, बरोबर काय, तिथले तिथंच उत्तर लगेच असणार, लक्षात ठेवा. कुठेही सर्चिंग करायची गरज नाही, पटकन तुम्हाला तिथे कळणार की बाबा आपलं इथे कुठं चुकतंय. सो अशा पद्धतीने ते करेक्शन केलं आणि समजा इन फ्युचरमध्ये आपले पुढच्या दहा दिवसामध्ये हजार प्रश्न झाले आणि त्यातले दहा जरी प्रश्न आले तर दहा मार्क इझिली वाढू शकतात. आणि दहा मार्क म्हणजे दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीतल्या आठ हजार मुलांना मी घेऊन हिंडलेलो होतो, घेऊन फिरलेलो होतो. जवळजवळ सात आठ महिने आमचा संघर्ष चालू होता. त्या पोरांना विचारा की एक एक मार्काची किंमत काय आहे, दोन दोन मार्कांची किंमत काय, तीन तीन मार्काची किंमत काय. त्या मुलांना सुद्धा विचारा. आपल्यातलं सुद्धा कुणाचं असेल की पाठीमागे वेटिंगला राहिला आणि आता परत त्याच पद्धतीची कंडिशन आहे, सर अभ्यास झाला नाही, काहीच झालं नाही, सर काय करू, किंवा शेवटच्या टप्प्यात आलोय आणि फक्त पन्नास टक्के अभ्यास झालाय, सर काय करू, तर त्याच्यासाठी तर अतिशय महत्वाची बॅच असणार आहे. एकदम शॉर्टमध्ये सांगतोय, जास्त काय लांबड लावत नाही. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल, फक्त तीसच ऍडमिशन राहिलेले आहेत, सत्तर ऍडमिशन पूर्ण झालेले आहेत, शंभर झाले की स्टॉप, मग पटापट चालू झाले म्हणून समजायचं. तर ह्या व्हिडिओवरती, ह्या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय त्या मोबाईल नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा म्हणून सांगितलेलं आहे. मुलांना काही प्रश्न होते की सर कसं करायचं प्रवेश, तर व्हॉट्सअप मेसेज करा ह्या नंबरवरती. तिथं टीम आहे आपली, ती तुम्हाला एक छोटासा फॉर्मॅट देईल, तो तुम्ही प्रोसेस करून घ्या आणि लगेच तुम्हाला लिंक देतील आणि लिंक करून तुम्ही डायरेक्टली ग्रुपमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, ज्यावेळी तुमचं पेमेंट होईल त्यावेळी.
तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये अगदी चारही पेपर, त्याच्यामध्ये मग कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल, ह्या चारही पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत डेली प्रश्न येणार आहेत. डेली म्हणजे डेली, जे इम्पॉर्टंट असतील, जे मुंबई पोलीस पोलीससाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्याच पद्धतीनं जसं मगाशी तुम्हाला बोललो की करंट अफेअर, करंट अफेअर त्याचबरोबर मुंबईचं स्पेशल म्हणजे मुंबईचं जे काही पोलीस जे आहे दल त्याच्याविषयी विषयी जे काही स्पेशल असतील प्रश्न उत्तरे ती सुद्धा तुमच्यापर्यंत येणार आहे. तर हे जर दोन घटक तुमचे परफेक्ट झाले तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात ठेवा. कारण की करंट अफेअर एवढा मोठा घटक आहे, त्यातलं करायचं काय हे सुद्धा माहित नाही, एवढं मोठं आहे लक्षात ठेवा. आणि त्यातलं जे इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती आपण फोकस करणार जास्तीत जास्त करून. त्यामुळं करंट अफेअरमध्ये जर मार्क चांगले भेटले तर त्याची पोस्ट निघली म्हणून समजायचं. कारण की याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, ज्याचं करंट अफेअर चांगलं आहे, ज्याचं मुंबईचं स्पेशल काही घटक जे आहेत, मुंबईचं राजकीय असेल, हिस्टॉरिकल असेल, त्याच पद्धतीने पॉलिटिकल असेल, बाकी काय असेल, ज्याला जमलं त्याला त्याला आठ दहा बारा मार्क जर मिळाले तरी सुद्धा त्या मुलग्याचं सिलेक्शन होणार, तरी सुद्धा त्या मुलगीचं सिलेक्शन होणार. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची जी बॅच आहे ती बॅच आज संध्याकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात होते. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं त्यांना त्यांना विनंती करतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या व्हिडिओवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही पटकन मेसेज करायचा आहे. आता थोडक्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन कसं करायचं ते पण सांगितलं. आता आपण काय घेणार आहोत तर बघा, पहिली गोष्ट क्विज स्वरूपात प्रश्न उत्तर घेणार आहोत. जसं सरळ सेवाला असतात त्याच पद्धतीने इथं असणार, लक्षात ठेवा. तर क्विज स्वरूपात प्रश्न उत्तरे असणार आहेत, म्हणजे वरती प्रश्न असणार इम्पॉर्टंट आणि खाली क्वेश्चनचे अँसर असतील किंवा जे काही ऑप्शन असतील ते असणार आहेत. तुम्हाला तिथं फक्त टिक करायचे आहे, एवढंच आहे. दुसरं काही करायचं नाही, कुठेही सर्चिंग करायचं नाही, कुठेही जायचं नाही, काहीही करायचं नाही, एकाच ह्याच्यामध्ये सगळं असणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरा विषय म्हणजे मुंबई पोलीस स्पेशल, म्हणजे मुंबई पोलीस दल जे आहे त्याचं जे स्पेशल आहे, आज सकाळी मी दुपारच्या टाइमला एक क्वेश्चन टाकलेला होता, त्याच्यामध्ये नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी बरोबर दिले होतं. नऊ टक्के विद्यार्थ्यांनी आणि एक्क्याण्णव टक्के विद्यार्थी चुकलेले आहेत. आठशे नऊशे मुलांनी उत्तर दिलेलं आहे. सो असा जर प्रश्न आला आणि जर दांडी उडली तर एक मार्काने भेटलो तुम्ही राहणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेवढं अवघडात अवघड होतील एवढे प्रश्न आणि सोप्यात सोप्यात सुद्धा आणि मीडियम लेवलचे सगळे प्रश्न तुम्हाला मी देणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे काय आलं, सो मुंबई पोलीस स्पेशल हा एक विषय असणार आहे. दुसरा घटक मुंबईचा हिस्टॉरिकल असेल, जॉग्राफिकल असेल किंवा पॉलिटिकल दृष्टिकोनातून असेल किंवा एन्व्हायरमेंट, अशा पद्धतीने सगळे घटक जे आहेत त्याच्यावरती सुद्धा एक दोन प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत. इतिहास पण त्याच्यावरती, भूगोल पण आणि त्याच्यामध्ये राजकीय असेल किंवा पर्यावरणीय असेल, सो अशा पद्धतीने त्याच्यावरती सुद्धा प्रश्नाची उत्तर आपण घेणार आहोत, प्रश्न सुद्धा घेणार आहोत क्विज स्वरूपात. सो खूप महत्वाचा विषय आहे. तिसरा विषय आहे मुंबई रिलेटेड, मुंबई रिलेटेड चालू घडामोडी, म्हणजे मुंबईचा जो इलाका असेल त्याच्या रिलेटेड सगळ्या चालू घडामोडी आपण घेणार आहोत. नंतर संपूर्ण जागतिक, राष्ट्रीय, राज्य लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या चालू घडामोडी, त्याच्यामध्ये सगळे घटक, सगळेचे सगळे घटक ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न आपण घेणार आहोत, जे महत्त्वाचे असतील मुंबई पोलीसच्या दृष्टिकोनातून लेखीसाठी. त्याचबरोबर क्रीडा असेल, राजकीय असेल, पर्यावरणीय असेल किंवा जे काही असेल त्याच्यावरती सुद्धा एक दोन प्रश्न शंभर टक्के फिक्स आहेत. क्रीडावरती तर दोन तीन प्रश्न फिक्स म्हणजे फिक्स आहेत. त्याच पद्धतीने पॉलिटिकल यावेळी तर चालू घडामोडीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये राजकीय दृष्टिकोनातून उलथापालथ झालेले उलथापालथ झालेले त्याच्यावरती दोन तीन प्रश्न असणार आहेत. मग मुंबईच्या रिलेटेड लोकसभा मतदारसंघ किती आहेत, विधानसभा किती आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्याच्यावरती सुद्धा फोकस करणार आहे. मुंबई महानगरपालिका असेल किंवा काय असेल ते असेल त्याच्यावरती सुद्धा फोकस करणार आहे. सो त्याच पद्धतीनं पाचवा मुद्दा मराठी ग्रामर, मराठी व्याकरणवरती सुद्धा प्रश्न असणार आहे. सो जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी हे प्रश्न घेऊन येणार लक्षात ठेवायचं. मराठी व्याकरण सुद्धा याच फीमध्ये असणार आहे. नंतर जी के जी एस वरती सुद्धा काय असेल प्रश्न ते सगळे प्रश्न ते क्विज क्वेश्चन आन्सर स्वरूपात घेऊन येणार आहे. त्याच पद्धतीनं मध्ये मध्ये एक दोन तीन दिवसांनी एक मोठा अर्धा पाऊण तासाचा एक तारखाचा ऑडिओ, एक तासाचा ऑडिओ जे काही चालू घडामोडी असतील ते सुद्धा तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही कुठेतरी चाललाय प्रवासाच्या दरम्यान आहे तर तुम्ही जाता जाता एक तास हे जरी ऐकलं तरी पण चालतंय, म्हणजे रिव्हिजन होऊन जाईल. अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होणार आहे. म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ घटक याच्यामध्ये परफेक्ट होणार आहेत. आठ ते नऊ घटक परफेक्ट होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्हाला जे प्रश्न होते की सर काय काय घेणार आहोत आपण आणि काय काय करणार आहोत, सो मुंबई पोलीससाठी कमीत कमी ह्या शेवटच्या दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला दहा मार्क कसे वाढवायचे यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि फक्त एवढं सगळं एकाच फीमध्ये नाईन्टी नाईनमध्ये फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये, परत फी भरायची गरज नाही कधीच. नव्याण्णव रुपयेमध्ये सगळे बॅच असणार, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये. आणि नंबर जो आहे व्हॉट्सअपवरती मेसेज करायला स्क्रीनवरती तो दिसतोय, त्याच पद्धतीनं मी आणि सांगतोय eight four six eight double nine six one seven eight, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर या नंबरला फक्त तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, सर ॲडमिशन घेण्याबाबत एवढा मेसेज करा फक्त. तुम्हाला आपली टीम जी आहे ते पटापटा फॉर्मॅट देईल, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून तुम्हाला लिंक पाठवले जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो आज संध्याकाळी बरोबर नऊ वाजता आपली पहिलं क्विज यायला सुरुवात होतील, जेणेकरून पटापटा पुढच्या दहा दिवसामध्ये हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार क्वेश्चन जेवढं करता येईल तेवढे क्वेश्चन पूर्ण करायचे. आणि हे जर रिव्हिजन झाले आणि ह्यातले जर पंधरा वीस प्रश्न जर आले तर तुमचा निकाल, तुमचा गुलाल तुम्हाला मिळाला म्हणून समजायचं. तुमचा हार्डवर्क तुम्हाला सक्सेसपर्यंत घेऊन जायला मागं पडणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जी शंका होती की सर आपण काय काय घेणार आहोत एकाच फीमध्ये एवढ्याशा नव्याण्णव रुपयाच्या, आणि ते पण वन टाइम आहे, कायमस्वरूपी नाही आहे, वनच टाइम आहे, लक्षात ठेवा. पेपर होईपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत चारही घटकाचे, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असणार, त्यात पण चालक पण असेल, चालकवरती तर जो काही मोटर अधिनियम आहे, मोटर वाहन अधिनियम जो आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येणार, लक्षात ठेवा, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न घेणार आहे. त्यामुळं सगळ्यांसाठी महाराष्ट्रातले कुणीही घर बसल्या ही बॅच घेऊ शकताय, फक्त वन टाइम नाईन्टी नाईन रुपीमध्ये. त्या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय त्या मोबाईल नंबरवरती फक्त मेसेज करा, आपली टीम तुम्हाला पटापट जे काही गायडन्स असेल ते सगळे गायडन्स करणार आहे. आणि आज संध्याकाळी पहिल्या क्विजसाठी सर्व विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे. त्याच पद्धतीनं दोन तासामध्ये सत्तर ॲडमिशन झाले, त्या विद्यार्थ्यांनी आपल्यावरती एवढा मोठा विश्वास ठेवला, त्यामुळं लवकरात लवकर ही बॅच सुरू करून तुम्हाला जेवढं सक्सेसपर्यंत घेता येईल, जे इम्पॉर्टंट प्रश्न असतील, जे मुंबई पोलीसच्या दृष्टिकोनात असतील, कारण गेले पंधरा सोळा वर्ष ह्यातच आहे, त्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका, जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो विद्यार्थ्यांना विनंती करतोय की नव्याण्णव रुपयाचा विचार करू नका. एखाद्या गोष्टीला नावं ठेवायची असतील तर ते ठेवावं लागतात, फुकट दिलं तर त्याला किंमत नसते आणि आपलं सुद्धा हार्डवर्क त्याच्यामध्ये असणार आहे. जवळजवळ एम पी एस सी group बीची प्री मेन्स काढलेले विद्यार्थी त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत. त्यामुळं इम्पॉर्टंट सगळ्या गोष्टी सर्चिंग करून मागले पेपर वगैरे सगळं चाळणी करून त्याच्यामध्ये जे काही वाटतील ते सगळे प्रश्न तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपली बॅच करणार आहे. सो लवकरात लवकर one time ninety nine rupee एवढ्या फीमध्ये आठ ते दहा फॅसिलिटीज तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरती तुम्ही किती वेळा सुद्धा बघू शकता, किती वेळा सुद्धा ते आन्सर क्वेश्चन आन्सर जे आहेत क्विज स्वरूपात ते सोडवू शकताय. सो महत्त्वाची बॅच आहे, अतिशय महत्त्वाची बॅच. शेवटचे दहा दिवस खूप महत्त्वाचे आहेत. एक दोन मार्कांनी पाठीमागे राहण्यापेक्षा लवकरात लवकर वर्दीवरती येण्यासाठी प्रयत्न करा. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या बॅचकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.